50 Bowls Cricket Federation of इंडियामार्फत भुवनेश्वर, ओडिसा येथे 11 जुलै ते 15 जुलै 2025 दरम्यान होत आहेत. नॅशनल चॅम्पियनशिपमध्ये महाराष्ट्र स्टेट असोसिएशनतर्फे घेतल्या गेलेल्या निवड चाचणीमध्ये उरण तालुक्यातील सेव्हन स्टार क्रिकेट अकॅडमीच्या तिन्ही विद्यार्थ्यांची मुंबई डिव्हिजनच्या अंडर 19 संघात निवड झाली आहे. या खेळाडूंची सर्वोत्कृष्ट निवड झाल्याची खुशीची खबर सामाजिक माध्यमांद्वारे प्रकट केली जात आहे. दुर्गेश रवींद्र कोळी ऑलराऊंडर, ऋतुराज रमेश सरोज ऑलराऊंडर, अभिजित कुमार चंद बॅट्समन असे या खेळाडूंचे नावे आहेत. राष्ट्रीय स्तरावर सहभागी होत असलेल्या मुंबई डिव्हिजन संघाकडून त्यांना संघामध्ये समाविष्ट केल्याबद्दल सेव्हन स्टार क्रिकेट अकॅडमी उरण खेळाडूंमध्ये, पालकांमध्ये हर्षोल्लासाचं वातावरण आहे. कोचेस प्रवीण संग्राम तोगरे, मयुरेश दादासाहेब कदम व तनिष तोगरे यांच्याद्वारे ही खुशी व खेळाडूंच्या कामगिरीबद्दल गर्व व्यक्त होत आहे. मुलांनी आवडीचे खेळ शिकले पाहिजेत, मनापासून ते खेळले पाहिजेत व विविध स्पर्धांमध्ये भाग घेतले पाहिजे. पालकांनीही त्यांना पूर्ण स्वरूपाने साथ दिली पाहिजे, तेव्हा कुठे चांगले खेळाडू घडतात व देशाचे नाव लौकिक करतात. तिघेही खेळाडू गेली एका वर्षापासून या केंद्रातून मार्गदर्शन घेत आहेत व तिघेही परिश्रमाने राष्ट्रीय स्तरावर होत असलेल्या या चॅम्पियनशिपमध्ये आपली छाप पाडतील, असे कोच प्रवीण संग्राम तोगरे यांनी विश्वास व्यक्त केला आहे.